तुम्हाला माहिती आहे का, शिवाजी महाराज जिवंत असताना शिवाजी महाराजांच्याच आज्ञेनं त्यांच्यावरती एक चरित्र लिहिलं गेलं. त्याचं नाव होतं शिवभारत. परंतु महाराजांच्या मृत्यूनंतर देखील जवळजवळ दोनशे अडीचशे वर्ष ते शिवभारत इतिहासाला माहीत नव्हतं. आजची कथा त्याच ग्रंथाच्या संशोधनाविषयी. नमस्कार, मी भूपाल, तुम्ही पाहत आहात इतिहास गवाह है. इतिहासकार स म दिवेकर शिवाजी महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करत असताना त्यांच्या हाती काही तमिळ ग्रंथ लागले. परंतु त्यातील अध्याय आणि श्लोक पाहता त्यांना असं वाटायचं की हा ग्रंथ मूळतः संस्कृत स्वरूपात असावा आणि म्हणूनच त्यांनी भारतभर संशोधन करायला सुरुवात केली. त्यांना तो ग्रंथ सापडलाच नाही आणि मग त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की इंग्रज, पोर्तुगीज, डच, जर्मनी यांसारख्या अनेक देशांमध्ये हा ग्रंथ असावा. त्यांनी जगभर पत्र पाठवले, उत्तर कुणाचंही आलं नाही आणि शेवटी तो दिवस उजाडला. जर्मनीमधून एक पत्र आलं एका ग्रंथालयातून. त्यामध्ये एक दिवेकर जो ग्रंथ सापडत होते त्याविषयीची माहिती दिली होती आणि एवढंच नाही तर त्या ग्रंथाचा नंबर देखील होता. नंबर होता B dot N O one four zero nine आणि ते पुस्तक होतं तंजावर येथील सरस्वती महाल ग्रंथालयात. ज्यावेळी तंजावर येथील सरस्वती महाल ग्रंथालयातील व्यवस्थापकांनी त्या नंबरवरचा ग्रंथ शोधायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या हातात एक हस्तलिखित लागलं आणि ते हस्तलिखित स म दिवेकरांच्या स्वाधीन करण्यात आलं. ज्यावेळी दिवेकरांनी तो ग्रंथ उघडून पाहिला, ते हस्तलिखित उघडून पाहिलं, त्यावेळी त्यांना जे दिसलं ते काहीसं आश्चर्यकारक होतं, कारण ते होतं शिवप्रभूंच्या आज्ञेनं निर्माण झालेलं, शिवप्रभू हयात असताना शिवाजी महाराजांवरचं चरित्र शिवभारत, चरितम शिवराजस्य शिवभारत. जसं वाल्मिकीनं रामायण लिहिलं, व्यासांनी महाभारत लिहिलं, तसंच शिवाजी महाराजांवरचं परमानंद नेवासकरांनी लिहिलेलं हे शिवभारत होतं. शिवभारताची सुरुवात ही शहाजीराजांच्या जन्मापासून होते आणि शेवट होतो तो इसवी सन सोळाशे एकसष्ट, ज्यावेळी शिवाजी महाराज शृंगारपुरात येतात. परंतु शृंगारपुरानंतरचा कालखंड या शिवभारतात नाही. परमानंद नेवासकरांचं काही झालं असेल का? शिवभारत हा ग्रंथ अपूर्ण राहिला का, की तो आपल्याला सापडलाच अपूर्ण? शिवभारत हा ग्रंथ पूर्ण लिहिलेला कुठेतरी असू शकतो, परंतु त्याची नोंद मात्र इतिहासात नाही. त्याची नोंद कुठेतरी असेल. शिवभारत हा ग्रंथ आपल्याच घरांमधील कुठेतरी अडगळीत पडलेला असेल, कदाचित तुमच्याही घरात असू शकतो. तुम्हाला सापडला तर नक्कीच कळवा. परंतु आजही शिवभारत हा ग्रंथ इतिहासकारांसाठी प्रमाण मानला जातो, एवढं मात्र खरं.